नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हा संपूर्ण पंधरवडा विठ्ठलमय झाला. अवघा महाराष्ट्र आपल्या आराध्य दैवताच्या म्हणजे पांडुरंगाच्या भजन कीर्तनात रममाण झाला. पायीवारी पंढरीची काही जण प्रत्यक्ष अनुभवत होते, तर काही जण घरबसल्या प्रसारमाध्यमांद्वारे अनुभवत होते. <laughs> मी सुद्धा कल्पनेनं वारीबरोबर चालतच होते हो. विठ्ठल भक्तीचा महिमा लेखणी आणि वाणीतून गात होते. रामकृष्ण हरीच्या गजरात टाळमृदुंगाच्या तालात चालत होते. माऊलीबरोबर फुगडी खेळत होते. वारकऱ्यांची सुखदुःख परकाया प्रवेशातून वाटून घेत होते. आणि श्रोते हो, तुमच्याबरोबर भक्तिरसाचा आनंदसुद्धा घेत होते आपल्या आषाढी वारी विशेष या भागांमध्ये. विठ्ठल रखुमाईचं दर्शन आता झालंय, आता परतवारी. विठाई रखुमाईचा निरोप घेऊया आणि ऐकूया माझी ही कविता. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच एक विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आषाढी वारी विशेष हे भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आता कविता, शीर्षक आहे कैवल्याची शिदोरी. प्रपंच परमार्थाची गुंफून या जोडी, प्रपंच परमार्थाची गुंफून या जोडी, माऊलीच्या संगे खेळली फुगडी. वाट चालता चालता पायी आले किती फोड, वाट चालता चालता पायी आले किती फोड, नाही जीवाची पर्वा देवा लागली रे ओढ. धावा बोलता बोलता दिसू लागला कळस, धावा बोलता बोलता दिसू लागला कळस, आनंदाने डोले कशी डोईवरली तुळस. चंद्रभागेच्या पाण्यानं क्षीण गेला भाग गेला, चंद्रभागेच्या पाण्यानं क्षीण गेला भाग गेला, डोळा भरून पाहिले सावळ्या विठ्ठला. झाली पंढरीची वारी, झाली पंढरीची वारी, भक्त निघाले माघारी. झाली पंढरीची वारी, भक्त निघाले माघारी. रखुमाईने हाती दिली कैवल्याची शिदोरी, रखुमाईने हाती दिली कैवल्याची शिदोरी, कैवल्याची शिदोरी. बरे तर निरोप घेऊयात, पुन्हा भेटूयाच आपल्या या Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.